नमस्कार, मी ज्योती कदम घेऊन आले आपल्यासाठी कथाविश्वमध्ये ते 6 महिने भाग 10. पुढील भाग वाचण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करून पुढील अपडेट मिळवा. ते 6 महिने भाग 10. मीरा नीता आणि सीमा कडे जवळच असलेल्या शेतात आली. तिला बघून त्या दोघींना खूप आनंद झाला. 3 दिवसानंतर भेटत होत्या त्या. आजपर्यंत एकही दिवस असा नव्हता गेला की त्या भेटल्या नाहीत. आणि आज सगळं बदललं होतं. मीराचं लग्न झालं होतं. आज 3 दिवसानंतर ती त्यांना भेटत होती. मीरा, कशी आहेस? तुझं सासर कसं आणि दाजी कसेत? तुमचं काही बोलणं बिलणं झालं का नाही? नीता आणि सीमा तिला खूप सारे प्रश्न विचारत होत्या. मीरा बोल, नुसती गप्प का आहेस? अगं तुला तर ताप आली. काय झालं मीरा, तुझा चेहरा का पडला? तुझ्या बाबांनी परत भांडण केलं का? त्या दोघींचे प्रश्न आणि त्यातील काळजी पाहून मीराचा अश्रूंचा बांध फुटला आणि ती ओक्साबोक्शी रडू लागली. त्या दोघींनी पण तिला जवळ घेत रडू दिलं. मग मीराने त्या दोघींना सगळं काही सांगितलं. ते ऐकून त्यांना पण वाईट वाटलं, पण त्याही ऐकून घेण्यापलीकडे काही करू शकत नव्हत्या. अगं मीरा, अगं हे तर म्हणजे. आता गं मीरा, मी ना ताईचं बोलणं ऐकलं होतं. लग्न झाल्यावर ना असंच करतात जणू. म्हणजे मी पाहिलं होतं तू जसं सांगितलं ना तसंच करताना ताई आणि दाजीला. मी त्यांच्या गावी गेले होते ना तेव्हा पण ताई रडत नव्हती गं.
मीराने प्रकाशने जे तिच्यासोबत केलं होतं ते नीता आणि सीमाला सांगितलं. ते ऐकून सीमाला तिच्या ताई आणि दाजींचा सीन आठवला. आणि निरागसपणे ती म्हणाली. माहीत नाही गं, पण मला नाही आवडलं. आणि ना ते दारू पितात गं. बाबांसारखे असतील तर गं? मला पण रोज मार खावा लागेल. पण काय करू? मी पूर्ण फसले गं. मी जर नाही गेले तर बाबा रोज भांडण करतील. मला पण मारतील आणि आईला पण. मी पुन्हा रडत म्हणाली. सीमा आणि नीता तिचं ऐकून घेण्यापलीकडे काहीच करू शकत नव्हत्या. कारण त्या पण तिच्याच वयाच्या होत्या. नासमज आणि अल्लड. एवढंच कळत होतं. आपली मैत्रीण लहानपणापासून तिच्या बाबांचा त्रास सहन करत होती. आणि आता नवरा पण तिला त्रास देणारा म्हणून वाईट वाटत होतं. ए मीरे, इथं काय करती? घरी बोलावलंय तुला. आप्पा लई चिडलेत, चल लवकर. शुभम तिचा चुलत भाऊ तिला बोलवायला आला होता. मग थोडा वेळ अजून नीता आणि सीमा सोबत बोलून मीरा घरी आली तर तिचा दीर जो सोडायला आला होता तोच घ्यायला पण आला होता. आई आणि काकूंनी शिदोरी बांधून ठेवली होती. फक्त आता तिचं जेवण राहिलं होतं आणि मग ते आवरून तिची पाठवणी करण्यात येणार होती. मीरा खूप दुःखी झाली होती. तिला अजिबात जावंसं वाटत नव्हतं. पण जावं लागणार होतं. नाहीतर बाबांनी अजून तमाशा केला असता. तिचं जेवण वगैरे आवरून ती नवीन साडी घालून तयार झाली. लग्न जमल्यापासून अगदी उत्साहाने तयार होणारी मीरा उदास मनाने तयार झाली होती. आता कुठेतरी तिला जे काही झालं ते चुकीचं झालंय याची जाणीव होत होती.
भलेही लग्न आणि लग्नानंतरच्या नवरा-बायकोच्या संबंधाची तिला समज नव्हती. इतर गोष्टीत तिच्या विचार करायची, चूक काय बरोबर काय हे समजून घेण्याची समज तिच्यात होती. त्याच समजूतदारपणामध्ये ती तिचं शिक्षण घेत होती. तिच्या बाबांचा विरोध असताना देखील. कारण तिला कळत होतं प्रत्येक अडचणीवर शिक्षण हाच एकमेव मार्ग आहे. पण म्हणतात ना, परिस्थितीपुढे कोणाचं काहीच चालत नाही. तिच्यासोबत ही तेच झालं आणि कदाचित यापुढेही तेच होणार. तिच्या आईने तिची हळद कुंकू लावून ओटी भरली. पुन्हा एकदा मायलेकीने एकमेकींना मिठी मारून मनसोक्त रडून घेतलं. सगळ्यांच्या पाया पडून मीरा तिच्या सासरी गेली. जाताना देखील तिच्या बाबांनी दूषण द्यायचं सोडलं नाही. इकडे सासरी मीराचं परत एकदा छान स्वागत झालं. सगळेच तिचं तोंड भरून कौतुक करत होते. होतीच ती दिसायला सुंदर, निरागस, शांत स्वभावाची. त्याउलट प्रकाश अंगाने जाड, रंगाने काळासावळा, त्यात त्याचं दारूचं व्यसन. या सगळ्यांमुळे त्याला मुलगी भेटणं मुश्किल झालं होतं. त्यातच मीराचं हे स्थळ चालून आलं. त्याचमुळे त्याच्यासारख्या मुलाला मीरासारखी सुंदर मुलगी मिळाली म्हणून सगळे तिचं कौतुक करत होते. खरं तर हे नव्याचे 9 दिवस असणार होते. दोनच दिवसात देवदर्शन आणि पूजा करायचं ठरलं. आल्याबरोबर मीराच्या सासूने तिला पोळ्या करायला बसवलं. आता चुडा उतरवला आहे तर काम करायला हरकत नाही. तीही गुपचूप सांगेन ते करत होती. सगळ्यांची जेवण झाल्यावर रात्रीची भांडे ते तिने घासून काढली. आणि आता झोपायचं होतं. पण कुठे? लग्न करून आली त्या दिवशी तर अनोळखी लोकात अनिता तिच्या सोबत होती. पण आज मात्र एकटी होती ती. तसं तर तिची सासू खूप दिवसांची ओळख असल्यामुळे तिला सगळी कामे सांगत होती.
पण आता झोपायचं होतं आणि कुठे झोपायचं? सोबत कोण असणार? आईच्या कुशीत झोपायची सवय तिला. इथं कोणापाशी झोपायचं? तिला याच प्रश्नाचं टेन्शन आलं आणि भीतीपण. भीती प्रकाशची वाटत होती. त्या दिवशी तो जे काही तिच्यासोबत वागला तो तिच्यासाठी खूप धक्कादायक होतं. एक प्रकारची धास्ती वाटत होती तिला. ती तशीच स्वयंपाकाच्या खोलीत बसून होती. अगं अजून हिथंच उभी का तू? सकाळी लवकर उठायचंय, चल झोप आता. तिची सासू पाण्याचा तांब्या भरून घेत म्हणाली.